तर आज आपल्याकडे एक यंग टॅलेंटेड मुलगी आलेली आहे, तिचं नाव आहे आसावरी भावे फडके.
अजून एक मेन क्वेश्चन होता आजकालच्या जनरेशनमध्ये किंवा मी बघतीये फार तर आजकाल the trend is going towards buying things on credit card आणि मग त्याच्यानंतर डेब्ट आणि मग त्याच्यावरचं interest. So is it a good practice?
किंवा emergency you can use credit card, but otherwise you should not get fall into habit of using credit card. नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि होप तुम्हाला हा चॅनल नक्कीच आवडत असेल, कारण वेगवेगळ्या क्षेत्रातली, वेगवेगळ्या वयाची आणि वेगवेगळ्या एक्सपिरियन्सची गेस्ट आम्ही बोलवतो आहे आमच्या चॅनलमध्ये आणि त्यांचे वेगवेगळे प्रश्न असतात. जसे व्यक्ती तितक्या प्रकृती, तसं जेवढे मी इंटरव्ह्यू घेतो आहे त्यांचे वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न असतात. तर आज आपल्याकडे एक यंग टॅलेंटेड मुलगी आलेली आहे, तिचं नाव आहे आसावरी भावे फडके आणि ती लंडनमध्ये जॉब करते गेल्या चार वर्ष आणि तिला पण इन्व्हेस्टमेंट इंटरेस्ट आहे आणि this is the right age for her to start her investment journey. तर त्या मनोहर सफरीवर निघालेली आहे, तर बघूया त्यांना काय प्रश्न आहेत ते. नमस्कार आसावरी.
नमस्कार. तर माझा पहिला प्रश्न असा होता की इंडियन हॉटेल्सचे शेअर्स मागचे वीस वर्षांचं जर स्टॅट्स बघितले तर ऑलमोस्ट एटीवरून अराउंड नाईन हंड्रेड पोचले, तर अ, त्याचं रिझन काय असू शकेल आणि is it a good time to buy that when it is on the top?
Okay, good. You are selected Indian Hotels म्हणजे ताज ग्रुपची कंपनी आहे ही, टाटाची कंपनी आहे. Indian Hotels is Taj group of companies आणि त्याचा शेअर दहापट झाला गेल्या दहा वर्षामध्ये. The reason is that they have turn around. This is a turn around story.
हं, हं.
Okay, आधीचा जो मॅनेजिंग डिरेक्टर होता त्यांनी बऱ्याचशा फॉरेन प्रॉपर्टीज विकत घेतल्या, खूप डेट करून ठेवलं, कर्जबाजारी झाली कंपनी आणि त्याच्यानंतर एवढं भारतात जेवढं सर्व्हिस इंडियन हॉटेल देऊ शकते ज्या कॉस्टमध्ये, तेवढं बाहेरच्या कंट्रीमध्ये देऊ शकली नाही ती.
हं, हं.
म्हणजे अमेरिकेत हॉटेल्स घेतली, युकेत घेतली, जर्मनी, ऑल ओव्हर युरोप आणि ऑल ओव्हर वर्ल्ड त्यांनी बाय केलं आणि हाय डेटला बाय केलं त्यांनी.
हं. हं.
म्हणजे तेव्हा असं वाटलं होतं कोविड कोविडच्या आधी की आता सगळीच टुरिस्ट इंडस्ट्री वरती चालले, तर हॉटेल्स आपण इंटरनॅशनल करूया, इंडियामध्ये तर आहेच, टाटाची जुनी कंपनी, जुनी म्हणजे शंभर वर्ष जुनी कंपनी आहे, तर तिकडे घ्यावे, पण ॲट what rate.
हं. हं.
तर त्यांनी हाय कॉस्टला ती हॉटेल्स घेतली, त्यानंतर बिझनेस चालला नाही.
हं.
ओके, त्याच्यामुळे ती शेअर्स पडला आणि डेटवाली कंपनी कधी घ्यायची नसते, त्यामुळे ही डेटवाली कंपनी होती दहा वर्षापूर्वी, त्यामुळे ती सेहेचाळीस रुपये किंवा काय पन्नास साठ रुपयाला अवेलेबल होती. त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू डेट कमी करत गेले.
हं.
They came to their senses की नाही, आपल्याला आता कर्ज कमी करायचं आहे आणि आपले प्रॉफिट मार्जिन वाढवायचं आहे. तर आत्ता हा शेअर एवढा दहा वर्षामध्ये का वरती गेला, तर मेन रिझन is त्यांचं बॉरोईंग कमी झालं, डेट कमी झालं आणि प्रॉफिटेबिलिटी मार्जिन वाढलं.
हं, हं. ओके.
ओके, म्हणजे कोविडच्या काळामध्ये एक ताजची रूम पंधरा हजारला मिळत होती, जी आता पंचेचाळीस हजारला पण अवेलेबल नाही आहे, ऑल Sold out.
हं.
Okay, आणि त्यामुळे त्यांचं प्रॉफिट मार्जिन जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के आहे आणि बाहेरचे लोक इंडियामध्ये आता इतके ड्रोव्सनी येतात आहेत आणि सगळ्या रूम्स फुल असतात ताजच्या, त्यामुळे त्यांची प्रॉफिटेबिलिटी पर्सेंटेज वाढलं आहे, डेट कमी कमी होत जातं की तेव्हा की दोन हजार कोटी डेट होतं, आता काय तीनशे कोटीच डेट राहिलेलं आहे.
हं, हं. हं.
हं.
That is one of the no main reason why you know Taj इंडस्ट्रीचा share Indian hotels हा वर गेलेला आहे. आणि सध्याचा मॅनेजिंग डायरेक्टर आहे तो खूप डायनॅमिक आहे. He focuses on both growth as well as profitability. बरेचसे सेल्सवाले काय करतात, ग्रोथ पाहिजे, मग ॲट what cost?
हं, हं.
Profitability आहे का नाही, त्याच मॅचिंग प्रॉफिटेबिलिटी पाहिजे ना. सेल्स तुमचे वीस टक्के वाढले इयर ऑन इयर, प्रॉफिटेबिलिटी वीस टक्के वाढले का एकवीस टक्के वाढले?
राइट.
ह्याची एकवीस टक्के वाढते, ह्याची दहा टक्के वाढत नाही आहे.
हं. राइट.
बरेचसे सेल्स मॅनेजर्स कर काय करतात, सेल्स दाखवतात, प्रॉफिटेबिलिटी आहे पण किती आहे कोणीच विचार नाही करत, शेअर होल्डर विचार करतात.
हं.
त्यामुळे शेअर होल्डरनी याचा भाव ठरवला की it is ten times ten years back price.
Okay.
त्याच्यामुळे हा शेअर एवढा वरती गेला आहे.
मग आता is it a good time to buy this, looking at all this progress and growth?
If you if you are going to stay in Taj for at least one night in India, whenever you come next time or now, then you understand की काय सिच्युएशन आहे. कुठलाही शेअर घ्यायच्या आधी त्याच्या प्रॉडक्टचा आपण एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे.
हं. ओके.
एक्सपिरियन्स घेतला तर आपल्याला कळतं की इथली माणसं कशी आहेत, आर ते गुड नो आणि काय म्हणायचं, कस्टमरशी चांगले बिहेविंग आहेत का नाही, त्यांची सर्व्हिस कशी आहे, तिथलं आतमधले रूम्सची साफसफाई, तुम्हाला ते एकदम पॅम्पर करतायत का नाही आणि व्हॅल्यू फॉर मनी आहे की नाही.
हं. हं. हं.
बेसिकली ना बाहेरच्या लोकांना व्हॅल्यू फॉर मनी वाटतं, कारण आपल्यासारखी सर्व्हिस कोणीच देत नाही बाहेरच्या हॉटेलमध्ये.
हं. हं.
मग मी जेव्हा जेव्हा फॉरेन कंट्रीमध्ये गेलो तेव्हा किल्ली बाहेर ठेवलेली असायची. आता I used to go to three star hotels, पण तेव्हा त्यांच्याकडे रिसेप्शन पण नसायचं.
हं. राइट.
किल्ली बाहेर ठेवलेली असायची, तिथनं किल्ली घ्या म्हणायचे आणि आपले आपले रूम उघडा आणि राहा.
हं, हं.
आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी पाच वाजता जरी जायचं असलं तरी कोणी तुम्हाला चहा विचारणार नाही, काय नाही, काय मिळणार नाही तिथे in that no little bit lower end hotels.
हं, हं, हं.
तर तसं इंडियामध्ये नाही, तुम्हाला सकाळी चार वाजता सुद्धा चहा मिळेल, रात्री बारा वाजता सुद्धा चहा वाटेल वाट पाहिजे ते मिळेल. तसं इंडियामध्ये जे आहे सर्व्हिस ती बाहेरच्या कुठल्याच हॉटेलमध्ये नाही आहे.
राइट.
त्यामुळे इथे भारतीय हॉटेलला प्रचंड डिमांड आहे, only because of service, twenty four hour service and good service.
राइट. हं, हं.
त्याच्यामुळे हा शेअर अजूनही घेण्यासारखा आहे. नेहमी चांगले शेअर्स महाग असतात हे लक्षात ठेवायचं.
ओके.
म्हणजे आत्ताही तो महाग वाटतोय पण अजून दहा वर्षाने तो नऊ हजार होईल.
ओके.
या
मग ह्याच्याच रिलेटेड एक दुसरा क्वेश्चन आहे, जसं आता तुम्ही एक्सप्लेन केलं की तुम्ही जाऊन राहावा आणि so is it like experience and invest, so हे सगळीकडेच ॲप्लिकेबल केलं पाहिजे का?
हो हो हे सगळी सगळीकडे ॲप्लिकेबल केलं आहे. आता तुम्ही समजा टायटनचा शेअर घेता, तुम्ही टायटनच्या दुकानात जायलाच पाहिजे आणि सी किती कस्टमर्स आहेत, ते काय घेतात आहेत, काय घेत नाहीत, how are the salesman, what they are doing, खरंच त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट जे करतात की आम्ही तुम्हाला कॅरेटचं सर्टिफिकेट देतो, देतात की नाही वगैरे वगैरे, आणि त्या व्हरायटी किती आहे, you will understand better than me की टायटनचं खरंच म्हणजे व्हरायटी आहे की नाही तिथे आणि व्हॅल्यू फॉर मनी आहे की नाही आणि व्हॉल्यूम आहे की नाही.
ओके. हं. ओके. ओके.
तर ते आहे टायटन. म्हणून टायटनसुद्धा अजूनही घेण्यासारखं आहे, कारण तो आता स्टॅटिक झाला आहे थोडा because of reason की सध्या गोल्ड त्यांच्याकडे इन्व्हेंटरी असते, गोल्ड एकदम सडनली वाढलेला आहे. ओके, आणि त्यामुळे मे बी त्यांचा इन्व्हेंटरी लॉस आहे का गेन आहे ते will come to know.
हं.
But typically Titan is diversified into sarees. I don't know the new generation you know wants to wear those Titan branded sarees, पण obviously they have done market research आणि त्या बेसिसवर ते सारीजमध्ये गुंतलेले, म्हणजे त्यांनी इन्व्हेस्ट केलेलं आहे.
हं. राइट.
आता त्यांचं आयवेअर पण आहे, भरपूर डायव्हर्सिफिकेशन आहे त्यांचं. म्हणजे त्यांचं फ्रेग्रन्स सेक्शन आहे, आयवेअर आहे, बेसिक दागिने आणि हे तर आहेच आहे.
हं. Okay.
So still worth buying it.
माझा अजून एक क्वेश्चन होता. Let's say राऊंड फिगर थाउजंड रुपीज आहेत माझ्याकडे आणि मला ते इन्व्हेस्ट करायचे आहेत, तर काय पर्सेंटमध्ये केले पाहिजेत? म्हणजे जे लहानपणापासून ऐकलं आहे तुम्ही की you know you should invest in such kind of asset, जे कधी पूर्वीच्या ज्या करन्सी होत्या त्या गोल्डनी बेस असायच्या, म्हणजे त्याला बॅकअप असायचं त्याचं.
गोल्ड बेस्ड असायच्या. करेक्ट करेक्ट
तर त्यामुळे तुम्ही certain amount of the money त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा आणि then maybe few in share market and very few in risky like crypto आणि असं. तर त्याचं तुम्ही काय ॲडवाईस कराल? जर माझ्याकडे एक amount of money, let's say one thousand आहे, तर ते किती पर्सेंटेजमध्ये?
तुझी रिस्क ॲपेटाईट काय आहे ते आधी सांग. That depends on risk appetite and what are your dreams next twenty years. Let's you are thirty five now ना?
या.
तर you want to quit the job at what time, or you don't want to quit the job, you want to do job till sixty and yeah, so fifty फायला तुला गुड कॉर्पस तुझी झाली असायला पाहिजे.
No, not more than fifty five.
आणि तुझी आत्ताची रिस्क ॲपेटाईट काय आहे? मग रिस्क ॲपेटाईट तुझी हाय आहे का मीडियम आहे का लो आहे?
I will say आत्ता मीडियम आहे.
मीडियम आहे तर मीडियमला मीडियम रिटर्न मिळतील.
ओके.
त्याप्रमाणे I can tell you the ratios. If you are having high risk appetite, then return will be higher, but it will be risk will be also higher, okay?
हं,
पण over period of next thirty five to fifty five, म्हणजे ट्वेंटी इयर्समध्ये ते रिस्क इव्हन आउट होऊन जाते.
हं. Okay.
Okay, risk is there for next two years maybe, but <clears throat> after two years that risk vanishes. कारण मार्केट <clears throat> इंडियामध्ये, म्हणजे इंडियामध्ये जर गुंतवणूक केली तर मी सांगतोय सगळं, बाहेर गुंतवणूक केली तर तेवढं रिटर्न नाही मिळणार.
हं,
Maybe U S you can get it, but I don't know with U एसमध्ये आता जर रिसेशन आलं because of whatever happening there politically, तर U S also will not give you that much return what India will give you, because we are having forward looking government, okay, stable government, reformist policies, and most important thing is population.
हं. या. Right,
जिथे जिथे माणूस आहे तिथे तिथे वॉन्ट्स आहेत आणि नीड्स आहेत.
राईट.
ओके, आणि त्यामुळे कॉर्पोरेट जे प्रॉडक्ट बनवतात त्यांना दोन्ही गिरायक आहेत, वॉन्ट्सवाली आहेत आणि नीडवाली पण आहेत. आणि एकशे चव्वेचाळीस कोटी जनता आहे जी जगातली म्हणजे मे बी आपली चायनानंतर आपणच आहे, किंवा चायनाचे आपण सरपा सरपास पण करू पुढच्या दोन चार वर्षामध्ये.
हं. Right,
त्यामुळे इथे मार्केट सगळ्यात जास्त, सगळं जग आपले प्रोडक्ट घेऊन इंडियामध्ये येणार आहे आणि आत्ता ऑलरेडी आलेलं आहे. आणि यू एसमध्ये रिसेशन आलं तर काय विचारूच नको, सगळेच इंडियावर तुटून पडतील.
right.
आत्तासुद्धा चायना इंडियावर तुटून पडलेलं आहे, कारण चायनाचे प्रोडक्ट अमेरिका घेत नाही, त्यामुळे इकडे सेल लागला. एल जी नंतर अजून ज्या ज्या चायनीज कंपनी आहेत, सी सी टी व्हीमध्ये आता मी सोसायटीचा ट्रेजरर आहे, माझा व्हेंडर म्हणला की सध्या चायनीज प्रोडक्ट निम्म्या किमतीला अवेलेबल आहेत India, they are dumping C C T Vs in India.
Okay,
Yeah, so हे सगळ्या डायनामिक्स बघून भारतामध्ये गुंतवणूक करणं श्रेष्ठ आहे. त्या बेसिसवर मी तुला सांगतो की तुझे रिस्क ॲपेटाईट जर मीडियम असेल तर तुझं जे टोटल काय कॉर्पस आहे एक्स, तर तू त्याच्या sixty five percent Indian equity मार्केटमध्ये लार्ज कॅपमध्ये लावायला पाहिजे, लार्ज कॅप Fund.
okay.
म्हणजे तुला इंडिव्हिज्युअल स्टॉक मार्केट जर करायचं नसेल किंवा अभ्यास करायचा नसेल तर mutual fund, large cap mutual fund, okay.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर उरलेले जे पैसे आहेत ते P P F तर चालूच. I don't know whether you want to run P P F in India because you are going to stay there, so that you can decide yourself.
हं.
पण दुसरी जो स्टेबल प्रोडक्ट आहे, जो मीडियम रिस्कला आहे, तो I C I C I डायरेक्टचा advantage fund, balance advantage fund, त्याच्यामध्ये अकरा टक्के रिटर्न मिळतो.
ओके. ओके.
या तो अकरा टक्के टू गुड सेफ्टी बघून, राईट.
राइट.
त्या दोन एरियामध्ये टाकायचे आणि बाकी मग तुला जे तुमचं सेव पहिले सेव्हिंग जास्त करायचं, जेवढं तू आत्ता सेव्हिंग जास्त करशील तेवढे त्याचं मल्टिप्लिकेशन एक्सेल शीटवर तू काढ की तुझं आत्ताचं एवढं बजेट आहे, एवढं सेव्हिंग आहे व्हर्सेस नेक्स्ट लाईनमध्ये माझं एवढं सेव्हिंग वाढलं, त्याच्यामुळे त्याचं मल्टिप्लिकेशन करू किती, you will get phenomenal difference between the two you know amounts at the age of fifty five.
हं, हं.
At fifteen percent J sixty five percent there आणि बॅलन्स जी असेल ती अकरा टक्क्याप्रमाणे.
Right. Okay.
At X saving what you are claiming now, that if that saving becomes X one which is higher by limiting your expenses किंवा postponing your expenses.
हं.
You can postpone your expenses.
Okay.
Yes, you want to buy this, but not now. When I book profit, then you I, I can buy.
Right.
So like that, you have higher saving and then expenses should be pushed to two years down the road or one year down the road when market picks up or when you get fifty percent return in that year.
hmm, hmm, hmm. Right.
Then you can sell something and then buy whatever you wanted to aspirational item.
हं, हं, हं.
तसं तर सेव्हिंग जेवढं जास्त आत्ता या वयामध्ये तेवढं तुला जास्त त्याचं ॲडव्हान्टेज मिळतो की मल्टिप्लिकेशन जास्त मिळतं. कंपाऊंडिंग सी ए जी आर माहिती आहे तुला, you are an engineer, right?
Right, right.
So C A G R जो रिटर्न आहे तो शेवटच्या पंधरा ते वीस वर्षामध्ये तुमचे आत्ताचे समजा एक लाख असेल तुझं, दुसऱ्या वर्ष पाच वर्षामध्ये दोन लाख, दहा वर्षामध्ये चार लाख, पंधरा वर्षामध्ये आठ लाख, दुप्पट.
हं. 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 आठ, दुप्पट.
ओके, आणि त्याच्यानंतर वीस वर्षामध्ये सिक्स्टीन टाइम्स, राईट.
सिक्स्टीन.
तर एवढं तुझं मल्टिप्लिकेशन होईल at the average C A G R of fifteen percent in capital market in B S E Sensex किंवा लार्ज कॅप म्युच्युअल फंड.
Okay. हं, हं.
याच्यामध्ये खालीवरती होतं, असं नाही की तुला दरवर्षी पंधरा टक्के असं स्टेडी नसतं.
राइट.
It will be like this like this, पण it will be going there anyway after twenty years in India.
हं, हं, हं. right.
आता युकेचं काय आहे ते will have to find out.
हं, हं.
Will have to
Okay. पण मग हे आता आपण जे डिस्कस केलं सिक्स्टीन अँड अराउंड हे, सो you won't advice की क्रिप्टो किंवा गोल्ड बाय करणं is
gold you should buy, but then you should be not crazily buying gold.
limited. Okay.
या त्याच्यामध्ये थोडा बॅलन्स ठेवायला पाहिजे की आत्ता जेव्हा सगळं वाढ सगळे जे घेत असतात ते तुम्ही आत्ता घ्यायला नाही पाहिजे ना. You should wait for it to fall, it will fall down, that time you can buy.
हं.
You should buy, you should be reasonable.
okay.
What I am been telling in last twenty years to people is that ten percent gold is more than sufficient. Ten percent of your total corpus is more than sufficient.
okay.
कारण गोल्ड तुम्ही घेता ते कधी विकत नाही.
हं, हं.
आपल्याकडे पंचवीस हजार टन गोल्ड घरात बसलेलं आहे लोकांच्या इंडियामध्ये.
हं, हं, हं.
India is the richest country by families.
Right.
Okay, गव्हर्नमेंटकडे सध्या आठ हजार टन आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा आपल्यापेक्षा खूप कमी गोल्ड आहे अमेरिकन गव्हर्नमेंटकडे.
हं.
इंडियन हाऊसहोल्डमध्ये पंचवीस हजार टन गोल्ड बसलेलं आहे, which they will never sell.
हं. हं.
They will say की रेनी डेज में काम आएगा, it is getting passed on to next generations. पण त्याचं प्रोडक्टिव्हिटी काय?
राइट.
शून्य.
हं, कारण आपण असं कधी बघितलं.
कारण तो कधी विकलीच तर प्रोडक्टिव्हिटी आहे, विकलीच नाही तर काय प्रोडक्टिव्हिटी?
राईट राईट.
गोल्ड वॉज there, काय दहा तोळे, आजही दहा तोळे, but what is use of that? It is not a productive asset unless you sell.
हं, हं, हं. आणि अजून एक क्वेश्चन.
नाही तर मग तो गोल्डमध्ये धंदा करायला पाहिजेस किंवा buy and sell, buy and sell, then it is good.
okay. हं, हं, हं. मग कारण आजपर्यंत असं कधी बघितलेलं नाही की लोकांनी हे गोल्ड विकून काहीतरी केलं, सो त्यामुळे that is.
मग गोल्ड बॉन्ड घ्यायचे. पण आत्ता माहिती आहे का तुला, इंडियामध्ये लोक गोल्ड विकतात आहे, शहाणे लोक गोल्ड विकतात आहेत सोनारांच्याकडे जाऊन, but they want to buy again after some time.
हो का? Okay. Okay, when it will fall down.
Yeah, हां, it will fall down.
Okay. आणि मला अजून एक मेन क्वेश्चन होता, आजकालच्या जनरेशनमध्ये किंवा मी बघतीये फार तर आजकाल the trend is going towards buying things on credit card आणि मग त्याच्यानंतर डेब्ट आणि मग त्याच्यावरचं interest. So is it a good practice to follow financially?
No way, no way. You get some peanut, some vouchers here and there and okay, for fun you can use किंवा emergency you can use credit card, but otherwise you should not get fall into habit of using credit card.
हं.
तुमच्या सवयीच ब्लास्ट होऊन जातात त्याच्यामुळे, आणि एकदा सवय लागली तर सुटायला फार वेळ लागतो.
हं.
Habits die hard, right?
Right.
So I don't recommend.
So the good mantra is basically you save and spend rather than spend and then think about how you should.
Yes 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 first make a budget, find out how much your saving is there, okay? आणि in in fact other way round की एक्स is your income, तुझं सेविंग तुला वाय करायचं, उरलेल्या एक्सपेन्समध्ये भाग उरलेल्यामध्ये भागवायचं आहे, त्याच्यामध्ये फॉल्स इकॉनॉमी करायची नाही.
Right.
You spend whatever is bare minimum.
Hmm, hmm.
म्हणजे वॉन्ट अँड नीड म्हटला तो फरक आहे. नीड सगळ्या घ्यायच्या, wants can be postponed.
Right. Okay.
That is a golden rule.
Yeah.
ठीक आहे, Okay.
Yes.
तर तुम्हाला हा जर चॅनल आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि आता जी यंग जनरेशन, ती म्हणलं की आत्ताची young generation, she is one of those young generations. आणि बघा कसं लोक बोलतात की <laughs> आत्ताची यंग जनरेशन म्हणजे she is just thirty five, so she is the young generation right now who can afford to spend whatever she wants to. आणि this is what is dichotomy in society की आपण दुसरीकडे सांगत असतो जे आपल्या मनात असतं ते आपण दुसरीकडे <laughs> लेबल लावत असतो. So anyway, that is natural आणि मनुष्य स्वभाव आहे तो. तर नक्की हा चॅनल बघत राहा आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे इथे तुम्हाला मिळत राहतील. अधिकाधिक श्रीमंत व्हा, चांगल्या सवयी लावा. ओके, लाईफचं जे सायकल आहे किंवा तुमच्या लाईफ सायकल म्हणजे तुम्ही <laughs> मिळवणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला सायकल चांगली चालवता यायला पाहिजे, राईट? हे मी नेहमी सांगतो. का? कारण मायक्रो मार्केट is cyclical. जे वरती जातं ते खाली येतं आणि खाली जात खाली येतं ते वरती जातच राहतं. आणि this is what is your balance wheel of life, right? की ज्याच्यामध्ये तुम्हाला वेल्थ पाहिजे, हेल्थ पाहिजे. ओके, पहिले health, then wealth and then wisdom पाहिजे, right? Health, wealth and wisdom and character, these four things are very important. तर चांगल्या सवयी लावून घ्या आणि चांगल्या सवयीमध्ये फायनान्शियल इंटेलिजन्स किंवा फायनान्शियल ॲक्शन्स अभ्यास करून तुमच्या मेंटरला विचारून किंवा तुमच्या ॲडवायझरला विचारून करा. टिप्स बेस कधीच काय करू नका आणि स्वतःचं स्वतः गुंतवा, दुसऱ्याला गुंतवायला देऊ नका कृपा करून. Okay, thank you so much, bye.